महापालिका सार्वत्रिक निवडणुकीत प्रभाग तेवीस मधून माजी नगरसेविका मेनका राठोड या निवडणूक लढवत असून होम टू होम प्रचारात त्यांना उत्तम प्रतिसाद लाभला.
सोलापूर महापालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीत प्रभाग क्रमांक तेवीस ब मधून माजी नगरसेविका मेनका शिवराज राठोड या निवडणूक लढवत असून सध्या त्यांनी संपूर्ण प्रभाग पिंजून काढला आहे. गेल्या पंचवार्षिक निवडणुकीत त्यांनी भाजपकडून नगरसेविका म्हणून महापालिकेमध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीनं काम करून प्रभागाचा विकास साधला. याच जोरावर त्या यंदाच्या निवडणुकीत अपक्ष म्हणून निवडणुकीत उतरल्या आहेत. त्यांचं चिन्ह हे एअर कंडिशनर अर्थात फ्रीज असून त्यांना मतदारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. दरम्यान उमेदवार मेनका राठोड यांनी मतदारांचा मिळालेला प्रतिसाद आणि नगरसेविका म्हणून केलेली विकास कामे यामुळं माझा विजय निश्चित असल्याचा दावा केला.
नमस्कार, मी माजी नगरसेविका तथा अ, सभापती शहर सुधारणा समिती सदस्य आणि अ, महिला व बालकल्याण समिती सदस्य, विधी समिती सदस्य, अ, जिल्हा जीवन जिल्हा नियोजन समिती सदस्य, मी भरपूर काही पदं भूषवलेली आहे. माझ्या प्रभागामध्ये मी डोअर टू डोअर सध्या फिरत आहे. माझ्या कामाची म- म्हणजे कामं मी जे केलेले आहेत त्याप्रमाणे मला नागरिकांनी अ, प्रतिसाद देत आहे. ताई, म्हणजे मी सांगते तर ता- त्यांनी म्हणतात की ताई, तुम्ही कामं केलात, त्यांची आम्ही पोचपावती म्हणून तुम्हाला आम्ही निवडूनच आणणार. आणि अ, आज मी डोअर टू डोअर गणेश नगर, परत अ, सोनामाता नगर, अ, नालंदा नगर आणि वृंदावन सोसायटी हे सगळं पूर्ण भाग मी आज डोअर टू डोअर केलेला आहे. तर नागरिकांचा मोठ्या प्रमाणात प्रति प्रतिसाद आहे मला. आणि म- मी एकच आवाहन करू इच्छिते की मी ह्यावेळेस अपक्ष आहे. अ, माझा चिन्ह आहे एअर कंडिशनर म्हणजे एसी कूलर. ह्याच्या समोरील बटन दाबून मला प्रचंड बहुमताने निवडून द्यावं ही माझ्या सर्व नागरिकांना मी आवाहन करते. अ, उद्याच्या येत्या पंधरा तारखेला करावं अ, मतदान एअर कंडिशनर समोरचं बटन दाबून. हे सर्वांची मी अ, मला आशीर्वाद द्यावा माझ्या नागरिकांनी.